मावशी, गोबी कशी दिली?
50 रुपये पाव.
आबा बाबा, लई महाग आहे. पलीकडे तर 20 रुपये पाव आहे.
आमच्या गोबीला आम्ही फिल्टरचं पाणी देता.
हे दोडके कसे दिले?
30 रुपये पाव.
अहो, 20 रुपये पाव लावा की.
तुम्ही तिथं पिझ्झा बर्गर घेता होय, कमी करा म्हणता का? इथं शेतकऱ्यासंग भाव करता, आम्हाला इथं 5 रुपये पण ना. घ्या वाटलं तर घ्या, नाही तर जा.
हे घ्या.
अहो, चिल्लर नाही ना, चिल्लर द्या हो. हे घ्या टोकरी, तिथलं भरा. हे घ्या.
अहो, कॅरी बॅग द्या की.
कॅरी बॅग नाही हो आमच्याकडे. गाडी आली तर आम्हाला 5,000चा दंड लावतात. माळवं घ्यायला आले आणि घरून खलता आणायला काय झालं तुम्हाला?
बरे, मिरच्या कशा दिल्या?
150 रुपये किलो.
सगळ्या बाजारामध्ये 80 रुपये किलो हाता आणि तुमच्याकडे कसं काय 150 रुपये किलो?
मग सगळ्या बाजार आहेत ना, माझ्याकडेच गावरान मिरच्या हातात. तुम्हाला गावरान मिरच्या जमतात, पण गावरान माणसं जमणार.
द्या तुमच्याच हातानं भरून.
माणसं आले की पटकन घेऊन जातात. बाया आहे की नाही, नुसते कथना लावत बसतात, जसे की कोशाच्या खजानातून हिरा काढायला तर एवढे निवडून नेतात आणि नुसते कथना लावतात बाया, घेणं ना करणं.
हे कसं दिल्या मावशी?
हे 20 रुपये पाव, हे 30 रुपये पाव, हे 40 रुपये पाव.
काही कमी करा की.
ए, घ्यायचं असतं घे, तर भवनीच्या टायमाला ना डोसकं नको खराब करू. घेणं ना काय ना भलतं विचार आली. हे खोपा आहे ना, 10ला आहे, घेऊन जा.
लिंब कसे दिले?
20ला पाव, 30ला अर्धा किलो. टोमॅटो तर घ्या ना.
नाही, टोमॅटो नका, बाजूवालीकडे चांगले दिसायले तर.
अहो, तिच्या बाजूवालीचे सगळे किडीले टोमॅटो आता आमच्याकडून घेऊन जा. 5 रुपये कमी द्या, पण आमच्याकडून घेऊन जा. थांबा तिथे.
शेंगा कशा दिल्या?
100 रुपये पाव.
हा.
अहो, आम्ही म्हाडीवर लावतो हे शेंगा.